adishreekitchenbymanisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चटपटीत आणि पटकन होणारा आज आपण कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा चिवडा करणार आहोत. मधल्या वेळेत खाण्यासाठी आणि मुलांच्या छोट्या सुट्टीसाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये हा चिवडा तयार होतो. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मंद गॅसवरती हलकीशी कढई गरम करून त्यामध्ये मोठी एक वाटी मी कोल्हापुरी मुरमुरा टाकून घेतलेला आहे. कोल्हापुरी मुरमुऱ्याऐवजी तुम्ही कोणत्याही या ठिकाणी मुरमुरा वापरू शकता. एक मिनिटभर मुरमुरा छान परतून झाला की तो एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. कोणताही चिवडा म्हटलं की त्यामध्ये शेंगदाणे तर असलेच पाहिजे. एक छोटी वाटी शेंगदाणे तेलामध्ये घालून शेंगदाण्याची पोटे फुटेपर्यंत आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊयात. मुरमुरे किती घेतलेत ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. हा मुरमुऱ्याचा चिवडा करण्यासाठी आपण जे साहित्य वापरलं आहे ना ते तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता अर्धी वाटी फुटाणे देखील तेलामध्ये छानपैकी फ्राय झाल्यानंतर आपण ते देखील काढून घेऊयात. 5 ते 6 लांब हिरव्या मिरची तुकडे टाकून छान मिरची कुरकुरीत होईपर्यंत आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. भाजके डाळे तेलामध्ये फ्राय करताना कधीही तेल हे कडकडीत गरम असायला हवं. तेल थंड झालं की भाजके डाळे त्यामध्ये कडक असे होतात, अजिबात ते खुसखुशीत राहत नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे. 15 ते 20 पानं कढीपत्ते छान कुरकुरीत झाल्यानंतर ती देखील आपण तेलामधून काढून घेऊयात. आता चिवडा म्हटलं की त्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता तरी आलाच पाहिजे. चिवडा खाताना कढीपत्ता दाताखाली आला की खूप सुंदर अशी कढीपत्त्याची टेस्ट येते. आता तेलामध्ये 20 ते 25 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालून त्या देखील हलक्याशा कुरकुरीत होईपर्यंत आपण तेलामधून फ्राय करून घेऊयात. लसूण छान कुरकुरीत झाला की चिवडा अजिबात मऊ पडत नाही, त्यामुळे लसूण छान कुरकुरीत होणे अत्यंत आवश्यक आहे. गोल्डन रंग येईपर्यंत लसूण छान फ्राय करून घेतल्यानंतर तेलामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप टाकून ते देखील हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊयात. खोबरे हे लगेच करपले जाते, ही एक महत्त्वाची टीप आहे. तर ह्या ठिकाणी सर्व जिन्नस मी छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. आता ते आपण मुरमुऱ्यामध्ये एक एक करून टाकून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, भाजून घेतल्यामुळे मुरमुरा किती छान कुरकुरीत असा झालेला आहे.
आता मुरमुऱ्यांमध्ये मी साधारणपणे 2 वाटी अशा प्रकारची जाड शेव टाकून घेतलेली आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ह्या सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तेलामध्ये फ्राय करून घेतलेले सर्व जिन्नस आपण आता मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेऊयात. हा मुरमुऱ्याचा चिवडा पटकन तर होतोच आणि महत्त्वाचं म्हणजे फस्त व्हायला देखील अजिबात वेळ जास्त लागत नाही. सर्व फ्राय केलेले जिन्नस घातल्यानंतर आता आपण कढईमध्ये एक फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून ही चुरचुरीत फोडणी आता आपण चिवड्यावरती घालून घेऊयात. मंदच गॅसवरती फोडणी तयार करून घ्यावी. फोडणीमध्ये जे मसाले टाकलेत ना ते देखील तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता फोडणी टाकून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि साधारणपणे 1 ते 2 चमचे पिठी साखर घालून हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. पिठी साखर घालत असताना काही तांत्रिक कारणामुळे व्हिडिओमध्ये ते शूट झालेलं नाही, परंतु त्यामध्ये पिठी साखर जरूर टाका. तर ह्या ठिकाणी कोल्हापुरी स्टाईल अगदी चटपटीत असा 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारा भडंग तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.